मित्रांनो, आज दिनांक 25 सप्टेंबर, आज फलटणमध्ये जाधववाडी येथे एक आदत एक बैल हे मैदान पार पडत आहे. आणि काल रात्रीपासून बऱ्याच जणांचे प्रश्न होते की मैदान होणार की नाही, पाऊस आहे की नाही. आता आपण सकाळी मैदानावर आहोत आणि आपल्याबरोबर आयोजक सुद्धा आहेत. मित्रांनो, आपल्याबरोबर आयोजक आहेत वस्ताद सुनील मदने. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती सध्या मैदानावरती?
काहीच अडचण नाही, मैदान एक नंबर आहे. पावसाची ह्याची काहीच अडचण नाही अजिबातच.
मैदान फाटी एकदम कोरडी आहे.
कोरडी आहे.
चालेल, कारण कालपासून बरेच जणांचे व्हॉट्सअपवरती मेसेज येत होते की फलटणमध्ये थोडासा पाऊस आहे, काय परिस्थिती?
आम्हाला बी भरपूर फोन आले, पण आम्ही सांगितलं इथं काहीच अडचण नाही, किती पाऊस आला तरी.
जसं ठरलंय त्या पद्धतीनं सकाळच्या टायमिंगला पहिला गट सुटणार म्हणजे सुटणार.
हो, सुटणार सुटणार, 8:30 8:45च्या आत सुटणारच.
चालेल. सुट्टीच्या ठिकाणी चिखल वगैरे काय आहे का?
काय नाही, काय नाही.
आणि पुढे निकाल रेषेच्या पुढे थांबण्यासाठी?
थांबण्यासाठी बी काय नाही, चिखल विकल काय नाही.
एकदम व्यवस्थित मैदान आहे.
हो, व्यवस्थित आहे समजा.
चालेल,
हा, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत डॉक्टर किरण कुमार शेंडे, यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित करण्यात आलेले आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आजच्या दिवशी आज जे मैदान होते त्याच्याविषयी ज्या अफवा पसरवल्या जात होत्या त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्हाला काल खूप फोन येत होते, पाऊस असल्यामुळे मैदान होणार आहे की नाही, परंतु काल पाऊस असला तरी एकदम आता सुद्धा मैदान पूर्णपणे कोरडे आहे आणि अजून एक तासात ऊन पडल्यानंतर एकदम फाटी चांगली होऊन जाईल.
चालेल. आणि आता जसं आपण मगाशी व्यवस्था त्यांना विचारलं, सुट्टीच्या ठिकाणी मैदान एकदम कोरडं आहे.
हो, एकदम कोरडे आहे.
आणि पुढे निकाल रेषेच्या पुढे थांबण्यासाठी बैलांना काय अडचण वगैरे?
काही अडचण नाही. अगदी 50 फूट वगैरे एकदम 50 मीटर, हा 300 मीटर अगदी एकदम चांगलं आहे.
आरामात 300 मीटर मध्ये आदत आणि बैल थांबू शकतात.
हो, थांबू.
आणि मैदानाचं जेवढे काही तुम्ही सांगितले त्या पद्धतीने सगळं आयोजन पूर्ण पार पडलेलं आहे.
आयोजन पूर्ण पूर्ण आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल लाईव्ह मध्ये.
मित्रांनो बघा, स्टेज बॅरिकेड सर्व काही पूर्ण झालेलं आहे, तयारी संपूर्ण 100% पूर्ण आहे. आणि मैदान तुम्ही बघू शकता, फाटी बऱ्यापैकी कोरडीच आहे, ह्याच्यात पळायला काही अडचण येणार नाही. त्यामुळे व्हॉट्सअपवर पसरवल्या जाणाऱ्या अफवांवरती जास्त विश्वास ठेवू नका. धन्यवाद सर. मित्रांनो, तसेच बरेच जणांनी हे विचारले की हे मैदान कोणत्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह असणार आहे, तर ही आहे त्याची लिंक. SR sports live म्हणून हा यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावरती हे मैदान पूर्णपणे लाईव्ह दाखवलं जाणार आहे.